या बाबतीतला कुठलाही निर्णय घेणं माझ्या लेवलवरील म्हणजे शक्य नाही ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देखील या आहे पुरावे दिले तरी तरी आज होणार का अजून काही एक दोन प्रश्न आहेत त्याच्यावर मी एकदाच उत्तर देते उत्तर असं आहे जे मी ऑलरेडी अनेक वेळा दिले आणि तुम्ही पण माझ्या बातम्यात ऐकलेलं असेल माझ्या प्रेस कॉन्फरन्स उत्तर आहे की या बाबतीतला कुठलाही निर्णय घेणं माझ्या लेवलवरील म्हणजे शक्य नाही ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री घेतील त्यांना असं वाटलं की तसं घेणं आवश्यक आहे ते घेतील तसं आवश्यक अजून वाटलं नसेल म्हणून त्यांनी घेतला नसेल त्याच्यावरच जे काही मांडणं तेच मांडू होता त्यामुळे पंकजा त्या ठिकाणी मी सत्कार केला आमच्यातलं राजकीय वैर संपलेलं नाही ते काय म्हणणार मला काही वैर आहे असं माहित नाही आणि हे तुम्ही जे म्हणताय तुमचं बोलणं खरं तर याच्यावर टिप्पणी करणं उचित नाही दोन महिन्यानंतर दोन महिन्यानंतर देखील अद्याप प्रश्न बोललेलाय त्याच्यावर उत्तर दिलेला विस्तृत दिलं होतं काही बिल्डरांना इशारा दिला काय नेमकं नाही नाही मी इशारा नाही दिलाय जे परवानगी घेतात त्याच्यासाठी आम्ही काही ग्रीन एनर्जीवर जास्तीत जास्त फोकस करण्याचा आग्रह आद्रा आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस आहे मनापासून त्यांना शुभेच्छा देते मुख्यमंत्री म्हणून ते लाडके ठरलेले आहेत उपमुख्यमंत्री म्हणून देखील ते खूप चांगले काम करतील आणि लोकांच्या मनामध्ये स्वतःची जागा अशीच अबाधित ठेवतील ह्या शुभेच्छा महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका